माझं नाव मामून इब्राहिम जोगेलकर, राहणार वाकण खांबेश्वरवाडी. मी या क ठिकाणी जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्षे मी शेती करतो. माझं वाडा बी रानामध्ये असतात आणि सगळी जनावरं रानात असतात. मी बारा वाजता घरी गेलो, त्या टायमाला हा काय वनवा लागलेला नव्हता. हा वनवा नंतर दुपारच्या नंतर एक दोन दोनच्या दरम्यान कुणीतरी लावल्या गेला आणि माझी असणारी एक जर्सी गाय, एक गावठी गाय, दोन वासरं, ही चार जनावरं जाग्यावर खलास झालेली आहेत. आणि ज कमीत कमी सहा हजार पेंडा होता, तो पण पेंडा जळून खाक झालेली आहे. मला ज्या टायमाला फोन लावला इथं संजय कालंब्यानी की तुमचा वाडा जळतोय, त्या टायमाला मी इथं आलो तर बहुतेक गाय जळून खाक झालेली, वाडा पेंडा जळून पण खाली पडलेला आणि त्याच्यात मला काय करायला जमलंच नाही, इजवायला जमलं नाही. पाण्या बिण्याचा सगळा काय अंदाज माझ्याजवळ होता, पण इजवण्यासारखं काहीच नाही. बॉरिंग चालू केली, पाणी बघितलं हे वापरून, पण काय त्याच्यात जमलं नाही आणि ते इजालं नाही. तर हे वणवं लावणारे जे काही लोक असतात, ह्यांनी माझी जशा पण नुकसानी झाली, हे माझ्या जीवाला लागलेलं आहे, माझी ही तळमळ आहे. मी शेतकरी असून सुद्धा या ठिकाणी शेती करून चार जनावरं, दहा जनावरं पाळतोय. मी आज दुधाचा व्यवसाय करतो, दूधही माझं चालू आहे. आणि जे काय माझ्या नुकसान्या करणार आहेत, कमीत कमी आत्ताची नुकसानी माझी दोन ते अडीच लाखाची नुकसानी आहे पूर्ण गायांची धरून. माझी जर्सी गाय सुद्धा चांगल्या दराची होती, पाच पाच लिटर दूध देत होती, ती गाय खलास झाली. एक जर्सी गाय होती, तिला दीड पावणे दोन लिटर दूध होतं. एक दुसरी गाय रानात लावली, तिचंही वासरू त्याच्यात मेले, ती पण गाय आता रानातनं चरून आलेली आहे. अशी बरीचशी माझी नुकसानी झाली. तर काही वनवा लावणाऱ्या कोणी शेतकरी असेल, कोण असेल, काही असेल, तरी त्यांना काय बंधनकारक केलं पाहिजे आणि त्यांना काहीतरी पण शासन लावलं पाहिजे. त्याच्यानंतर हे सगळं आटोक्यात येईल ना, ते आटोक्यात येणार नाही. वारंवार प्रत्येक ठिकाणी जर बघितलं तर हे वनवं लोक लोक जे लावतात, ही नुकसानी लोकांना समजून येत नाही. ही वनवा लावल्यापासून वन शेतकऱ्याची नुकसानी काय होते आणि त्याची तळमळ काय होते. आज जर समजा ती गाय मेलेली आहे, ती जळून जर जाग्यावर मेलेली आहे, दोन्ही गाया मेले, त्यांचे बच्चे खलास झालेले आहेत, त्यांनाही काय अगदी तडमड झाला असेल त्यांच्या जीवाचा, की आम्ही काय वाचवू शकलो नाही. ज्या टायमाला बहुतेक विजून खाक झाल्याच्या नंतर आम्ही त्या ठिकाणी फोन लावल्याच्या नंतर बघायला आलो.